तुमच्या पोटावरची चरबी कमी करण्यासाठी रोज फक्त 10 मिनिटे पुरेशी आहेत. होय, घरच्या घरी कोणत्याही साधनांशिवाय हे सोपे योगासन करून तुम्ही वजन कमी करू शकता, पोट घट्ट करू शकता आणि शरीर हलके वाटेल. आज आपण पाहणार आहोत bellyfatlossyoga अगदी सोप्या पद्धतीने. नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण शिकणार आहोत 5 सोपी योगासनं जी खास पोटावरील चरबी कमी करण्यासाठी मदत करतात. या सर्व आसनांसाठी कुठलंही उपकरण लागत नाही, फक्त योगा मॅट किंवा गालिचाच चालेल. चला तर सुरुवात करूया 10 मिनिटांच्या bellyfatlossyoga रुटीनने. भुजंगासन. जमिनीवर उलट झोपा, दोन्ही हात खांद्याखाली ठेवा. श्वास घेताना हळूहळू छातीवर उचला आणि पाठीला ताण द्या. 20 सेकंद थांबा आणि श्वास सोडत हळूहळू खाली या. फायदा: पोटाची चरबी कमी होते, पाठ मजबूत होते, पचन सुधारते. नौकासन. जमिनीवर झोपा, श्वास घेताना दोन्ही पाय व छाती एकत्र वर उचला, हात पुढे वाढवा. शरीराचा आकार नौकेसारखा दिसेल. 15 ते 20 सेकंद थांबा. फायदा: पोट व कंबर घट्ट होते, कोर मसल्स मजबूत होतात. धनुरासन. पोटावर झोपा, पाय मागे वाकवा आणि हातांनी टाचे पकडा. श्वास घेताना शरीर व पाय वर खेचा, जणू काही धनुष्य झाले आहे. 15 सेकंद होल्ड करा. पचन सुधारते, पोटावरचा अतिरिक्त मेद कमी होतो. उत्तानपादासन. पाठीवर झोपा, दोन्ही पाय सरळ ठेवून हळूहळू वर उचला. 30 अंश, 60 अंश आणि 90 अंशापर्यंत थांबा. 10 सेकंद होल्ड करा आणि खाली सोडा. खालच्या पोटावरचा चरबीचा थर कमी होतो. सेतुबंधासन. पाठीवर झोपा, गुडघे वाकवा आणि पाय जमिनीवर ठेवा. श्वास घेताना कंबर व पाठ वर उचला, हात जमिनीवर टेकलेले ठेवा. 15 सेकंद थांबा आणि हळूहळू खाली या. पोटाची चरबी कमी, पाठीला व कमरेला ताकद मिळते. शेवटी 1 मिनिट श्वसनक्रिया करा. आरामात बसा, डोळे मिटा, हळूहळू श्वास आत घ्या आणि सोडा. मन शांत राहते, शरीराला ऊर्जा मिळते. मित्रांनो, ही होती 10 मिनिटांची सोपी योगासनं जी पोटावरील चरबी कमी करण्यास खूप मदत करतात. नियमित 30 दिवस ही आसने केल्यास नक्कीच फरक दिसेल. लक्षात ठेवा, योग्य आहार अधिक योगासन अधिक पुरेशी झोप बरोबर वजन कमी करण्याचा उत्तम मार्ग. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.